बोलेंगे बोलेंगे. आज रोजी आम्ही चाळीसगाव शहर पोलीस स्टेशन येथे आलेले आहे. अत्यंत वाईट घटना घडलेली आहे. अत्य मुलीवर त्यांनी बलात्कार केलेला आहे. आमचे सर्व समाज बांधूच्या माध्यमातून आम्ही चाळीसगाव शहर पोलीस स्टेशन यांना निवेदन द्यायला आलेले आहे. आम्ही बावी बारा फेब्रुवारीला अ, आ- मोर्चा काढणार आहे. मुख्य मोर्चा संविधानच्या संविधानामध्ये राहून आम्हाला कोणत्याही प्रकारच्या कोणत्याही जाती धर्माच्या लोकांना कोणाला गालबोट न लागता आम्ही शांततेने आमचा अ, मोर्चा काढणार आहे. तर आमची विनंती अशी आहे का आम्हाला उज्ज्वल निकमसारखा वकील मिळाला पाहिजे, यांना फाशीची शिक्षा मिळायला पाहिजे आणि जे आरोपी आहे त्यांना निलंबित व्हायला पाहिजे, अशी आमची मागणी आहे. आणि जे सर्व समाज बांधव, सर्व पक्ष, आमदार, खासदार यांना आमची कळकळीची विनंती आहे का ही मुलगी आमची नाही, ही तुमची पण आहे आणि भारताची म- नागरिक आहे, एक महिला आहे. एवढीशी लहान मुलीवर अन्याय होतोय तर सर्वांनी आम्हाला न्याय देण्याचा प्रयत्न करावा अशी नम्र विनंती मुस्लिम समाजाच्या वतीने. बोलो, बोला.
चाळीसगाव
फास्ट ट्रॅक.
एक बात ये भी रखो कि जो वकील है ना अपने यहाँ के, कोई केस ना लो.
हाँ, वही बोलो. चाळीसगाव शहरामध्ये अठरा जानेवारीला एक मुलीवर अत्याचार झालेला होता मुस्लिम समाजाची.
बोले ना.
त्या त्या आरोपींना पी आय साहेबांनी तुरंत बारा तासाच्या आत त्यांना घटना घडताच त्यांनी त्यांना अटक केलेली आहे. तिच्यामध्ये एक महिला पण होती. ती महिलाने ती मुलीला घेऊन गेलेली होती आणि तिच्यावर दोन नरमादांनी अत्याचार केला. तरी यां- यांच्या यांच्यावर अ, यांच्यावर कारवाई तर झालेली आहे, परंतु यांना लवकरात लवकर शिक्षा होण्यात यावे आणि fast track under track case चालवण्यात यावे आणि उज्ज्वल निकम सारखे वकील मिळावा यासाठी आम्ही चाळीसगाव शहरवासीने हिंदू मुस्लिम मिळून या अ, बारा तारखेला सोमवारच्या दिवशी मूक मोर्चा आम्ही काढणार आहे. हजरत अली चौक पासून ते तहसीलदार कचेरीपर्यंत आम्ही मोर्चा घेऊन येणार आहे. तरी सर्व हिंदू मुस्लिम बांधवांना कळकळीची विनंती आहे की तुम्ही मोर्चामध्ये सहभागी व्हा आणि ही मुलगी मुस्लिमाची ना, म्हणजे आपली सर्वांची मुली आहे हे सर्व- खबर आहे की सांगितलं की त्याला निलंबित करण्यात आलेलं आहे महापालिकेमधून. तरी आम्ही अभिनंदन करतो. त्यांनी सांगितलं की आहे.